नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टीच्या मळ्यात रमतांना या कथा अभिवाचन स्पर्धेत मी जयश्री आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि आजच्या आपण कथेकडे वळूयात. तर कथेचं शीर्षक आहे कडुलिंबाची फांदी आणि ही कथा लिहिली आहे स्वप्ना मुळे म्हणजेच माई यांनी. हे अमृता म्हणत त्यांनी लोणच्याची वाटी त्या भगदाड पडलेल्या भिंतीतून दिली. हसत त्या अमृताला म्हणाल्या, काय ग, वर्ष झालं असेल नाही का आपल्या मैत्रीला? अमृता म्हणाली, नाही, वर्ष नाही झालं, पण होत असेल. मागच्या लॉकडाऊन नंतर त्या तुफान पावसात पडलेली ही भिंत आणि मग दिसणारे आपले चेहरे. काकू म्हणाल्या, कधी मन भरून मन एकरूप होत गेलं कळलंच नाही. पण बरं का, कोरोनाच्या त्या दुष्ट काळात जरा सोबत असल्यासारखं वाटलं. गप्पांमुळे मन मोकळं होत राहिलं ना. एकतर सगळेच घाबरत होते एकमेकांकडे जायला आणि फोनवर पण तोच विषय कोरोनाचा. त्यापेक्षा आपलं मस्तच जमलं. दुपारी दासबोध काय, संध्याकाळी रामरक्षा आणि तू ही तुळस इथे ठेवलीस हे बरं केलंस. तुझं माझं अंगण जोडलं ना तिने. पण परत तुझं ऑफिस, मग भेटी कमी झाल्या, पण ओढ कायम हा. त्यांचं वाक्य तोडत अमृता म्हणाली, आणि ह्या खाऊने तर अजूनच लज्जत वाढवली जगण्याची. किती चव आहे काकू तुमच्या हाताला. मला एकदा घरी येऊन गरमागरम पोटभर जेवायचं आहे तुमच्या हातचं, पण अजून घरी येण्याचं काही योग दिसत नाही. तुमच्या त्या रस्त्याचं काम किती रखडलं आहे, तुम्ही कसं करता काय काही लागलं तर? काकू म्हणाल्या, अगं लागतंच किती दोघांना, आणि फोनवर मागवतो किराणा, भाजीपाला, दूध. आम्ही कुठे जात नाही आणि इथून तुझं घर मला बऱ्यापैकी दिसतं. माझंच ह्या भिंतीआड असल्यानं लक्षात येत नसेल तुझ्या. थोडं खोलवर पण आहे ना आमचं घर. जाऊ दे, आपले चेहरे दिसतात हेच खूप आहे. हो ना काकू? आणि माझे डोहाळे तुम्ही ह्या 4 महिन्यात हा खाऊ देऊन पुरवत आहात. मला तर आईच्या रूपात भेटलात तुम्ही. हे असं सगळं चालू होतं आणि पाडव्याची चाहूल लागली. पलीकडची काकूंच्या घराची योजना नेमकी लक्षात येत नव्हती, पण एक कडुलिंबाची फांदी काकूंच्या डोक्यावर होती. अमृताने आदल्या दिवशीच सांगून ठेवलं, काकू उद्या ती फुलं असलेली फांदी मला द्या हं तोडून. काकूंनी फक्त फांदीकडे बघितलं आणि काहीच बोलल्या नाहीत. सकाळी सकाळी अमृताने सुंदर रांगोळी काढली, सुंदर जरीची साडी नेसली, नवरोबा सुद्धा तयार झाले. मंद मोगऱ्याचा गजरा केला. गुढी उभारताना सुंदर जरीच्या साडीवर गाठी, गजरा सगळं घातलं आणि कडुलिंब राहिला की.
अमृताच्या लक्षात आलं तशी तिने भिंतीकडे हाक मारली, अहो काकू, मला तेवढी कडुलिंबाची डगळी द्या ना, माझी गुढी उभारायची थांबली आहे. काकूने नाही जमणार ग असं उत्तर दिलं आणि अमृताला संताप आला. अरे काय कमाल आहे ह्या काकूंची, ह्यांना आवडतात म्हणून मोगऱ्याची फुलं रोज देते मी यांना, तुळस त्यांना प्रसन्न करते म्हणून मी ती त्यांच्या भिंतीच्या जवळ ठेवली आणि या एवढी छोटीशी गोष्ट का देत नाहीत? तिची ही बडबड ऐकून नवरा म्हणाला, अगं तू जरा शांत हो, नसेल जमत तोडायला त्यांना म्हणून लगेच तू केलेल्या उपकारांची लिस्ट काय वाचतेस तू? त्या मोठ्या आहेतच वयाने, तुझे तर किती लाड करतात आणि तू एवढ्या छोट्या गोष्टीवरून लगेच त्यांना वाईट ठरवतेस. बघू, मी शोधून आणतो. अमृता म्हणाली, नाही तू थांब, अरे आपल्या कॉलनीत झाडच नाही आहे कडुलिंबाचं, माझं सर्व सर्च करून झालं आहे 2 दिवसापासून, मॉर्निंग वॉकला गेले होते ना तेव्हा, म्हणून तर यांना सांगून मोकळे झाले. चांगल्या ठसठशीत तर दिसतात, एक लांब काडी घेऊन जरा टाचा वर केल्या की तोडू शकतील त्या फांदी. नवरा म्हणाला, वाद नको आणि ह्या गोष्टी या छोट्या गोष्टीवरून संबंध सुद्धा खराब करू नकोस, जोडायला वेळ लागतो, तोडायला नाही. चल काही बिघडत नाही, कडुलिंबाची नसेल तर गाठी आणि आंब्याची पानं आहेत ना, तीच बांधू. अमृता दिवसभर डोक्यात राग घेऊन होती. आज खरं तर काकू तिला बासुंदी पुरी देणार होत्या. त्यांनी हाक मारली पण अमृताने दारच उघडलं नाही. तिच्या नवऱ्याला मात्र तिचं हे वागणं पटलं नाही आणि काकूंचंही कारण कळेना. खरंच थोड्या उंचीवर ती फांदी होती. दुपारी जेवण आटोपल्यावर त्याने अमृताला बळच बाहेर काढलं आणि तो काकूंच्या कॉलनीकडे वळला. रस्त्याच्या कामामुळे तसं चालणं अवघड होतं, पण त्याला भीती होती सोक्षमोक्ष जर झाला नाही तर गैरसमजाच्या जाळ्यात हे नातं अडकून संपून जाईल. अंदाज घेत ते त्या जुन्या इमारतीत शिरले. अमृता म्हणाली, कशाला जायचं पण आपण, त्यांनी कधी बोलावलं नाही आपल्याला. त्यावर तो म्हणाला, अमृता अगं खाल्ल्या मिठाला तरी जाग, ज्या काकू तुला घासातला घास देतात त्या काकू एका छोट्या गोष्टीला तुला नाही म्हटल्या तर तू इतकी विरोधात गेली त्यांच्या. असा स्वभाव जर राहिला तर आयुष्यात आपण माणसं जोडू शकणार नाही ग. माझ्या आईने मला सांगितलंय की कोण्या माणसाचा कधी राग आला तर त्याने आपल्यासाठी जे चांगलं केलं ते आठवायचं. बोलत बोलत ते वरच्या मजल्यावर गेले. जरा पडका जुना जिना, जरा जुना जिना होता. जुनं कुजलेलं लाकूड असलेली बाल्कनी, त्यात प्लास्टिकच्या डब्यात हिरवागार मरवा सजलेला होता. दाराशी रांगोळी नव्हती. एवढा सण पण साधी रांगोळी काढली नाही. नुसतं आपल्याला शहाणपण शिकवतात ह्या, असं अमृताच्या मनात पण आलं. काकू म्हणत दोघींनी हाक मारली.
दरवाजा बंद होता. कडी वाजवली तरी बराच वेळ लागला दरवाजा उघडायला. दरवाजा उघडला पण समोर कोणी दिसलं नाही. एकदम खालून आवाज आला, या या, अहो लेक आणि जावई आले म्हणत त्यांनी बाजेवर पडलेल्या काकांना हाक मारली आणि त्या खरकत खरकत बाजेकडे गेल्या. अमृता आणि तिचा नवरा सुन्न होऊन बघत होते. काकूंना गुडघ्यापासून पायच नव्हते. काकू खूप आजारी दिसत होत्या, पण खोलीत प्रसन्नता होती. छोट्याशा देवघरात छोटी गुढी उभी होती. लहानसा दिवा तेवत होता. अमृताला रडूच आलं आणि ती काकूंच्या गळ्यात पडून रडायला लागली. काकूंनी तिला रडू दिलं. डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, 2 वर्षापूर्वी पोरगी गरोदर राहिली. तिला डोहाळे जेवणाला आणण्यासाठी मी गेले आणि येताना अपघातात माझे पाय गेले आणि माझी पोटुशी पोरगी जागेवरच गेली ग. ह्यांचं दुःख खूप जुनं, त्यात मी अशी झाले. निराशेचे ढग दाटले, पण पालवी फुटावी तशी तू जीवनात आली. कदाचित देवाची मर्जी. तुला हे सगळं सांगावंसं वाटलं होतं, पण ओळखीनंतर तू काही दिवसांनी गोड बातमी दिलीस. मग वाटलं आता काही सांगितलं तर तू दयाळू नजरेने बघशील, काही दिला खाऊ तर तुला मला होणारा त्रासच वाटेल. कदाचित तू जर हक्काने सांगत होतीस मला हे खावंसं वाटतंय तर तू तशी बोलली नसतीस. मला माझी लेक दिसते ग तुझ्यात. हे काय तुझ्या डोहाळे जेवणाची हळूहळू तयारी करते म्हणत काकूनी पुठ्ठ्याचे हरिण बनवलेले दाखवले. बघ, हरणाच्या गाडीत बसवते तुला. आता तर अमृताच्या नवऱ्यालाही रडू आलं. काका निपचित पडून होते, पण ते तोडके मोडके शब्द जोडत बोललेच. आयुष्यात कितीही संकटं आली तरी हिच्या आनंदाची, उत्साहाची, चैतन्याची गुढी कायम उंच असते. म्हणून तर कठीण काळातही ती छान जगते. काकूंनी पटकन 2 वाट्यात बासुंदी दिली. काकूंचे ते पाय नसतानाही सहजतेने जगणं अमृताला आणि तिच्या नवऱ्याला पुढच्या जगण्यासाठी खूप काही शिकवून गेलं होतं. काकू, आज खरा गुढी उभारण्याचा अर्थ कळला हो, खरंच आभार तुमचे. काकू म्हणाल्या, आपल्यातील आत्मविश्वास असा उंच ठेवायचा, स्वतःच्या मनाला असं आनंदाचं रेशीम वस्त्र गुंडाळत राहायचं. आपल्या ऊर्जेची गुढी मग लहरत राहते. दोघे निघाले. काकू निरोपासाठी दरवाजाकडे येणार तेव्हा अमृता म्हणाली, मागूनच या, आपल्याच जागी दासबोधाची वेळ झाली ना. हो ना म्हणत काकू खरंच मागच्या दरवाजात गेल्या. दगड रचून केलेल्या खुर्चीवर अशा जाऊन बसल्या. अमृताला वाटलं आपण फक्त तो हसरा चेहरा बघत होतो. आता कळलं ही गुढी किती अवघड मार्गातून तिथे सज्ज असते. तिथे काकूंच्या देवघरातील गुढीकडे बघितलं. कुठलाही थाटमाट नसताना गुढी छोटीशी पण प्रसन्न आणि आनंदी दिसत होती. अमृताने दिलेलं छोटंसं मोगऱ्याचं फूल सगळा आसमंत दरवळून टाकत होतं. अमृताला जणू सांगत होतं, तूही आता ह्यांचं आयुष्य दरवळून टाक.
अशी ही माईंनी लिहिलेली सुंदरशी कथा तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. तर मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंट करायलाही नक्कीच विसरू नका. धन्यवाद.